ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच सिंहगड रोड हिंगणे परिसरामधील लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे श्रीकांत जगताप आणि त्यांच्या पत्नी श्रावणी श्रीकांत जगताप यांनी आपल्या घरी गौरी गणपतीची स्थापना केली होती. यावर्षी जुन्या रूढी परंपरा जोपासत पारंपरिक पद्धतीची थीम उभारण्यात आली होती. खूप छान प्रकारे गौरी गणपतीची सुसज्जपणे मांडणी करण्यात आली होती. देखावा पाहून महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरी सतीश शेठ मिसाळ यांनी जगताप कुटुंबियांचं मोठं कौतुक केलंय. त्यांच्याबरोबर उपस्थित यांनी देखील या थीमचं मोठं कौतुक केलं. महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हा उत्सव साजरा होतो आणि या निमित्तानं हळदी कुंकू हा समारंभ साजरा करण्यात येतो. हा आपल्या सांस्कृतिक परंपरेमधील एक महत्त्वाचा सोपस्कार मानला जातो. यामध्ये स्त्रिया परस्परांना हळदी कुंकू लावून सौभाग्याचा आणि स्नेहबंधनाचा शुभ आशीर्वाद देत असतात. पुण्यामध्ये घरगुती गौरी गणपती पूजन मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात येते आणि यालाच अनुसरून माजी नगरसेवक तथा शशी तारा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत जगताप आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या भाजप महिला अध्यक्षा श्रावणी श्रीकांत जगताप यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. जगताप कुटुंब दरवर्षी नित्यनियमानं गौरी गणपतीची स्थापना करून तिचं पूजन करतात. यावर्षी देखील त्यांनी भव्य अशी आरास केली होती. याशिवाय सत्यनारायण महापूजा सुद्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. ही थीम साकारण्यासाठी आम्हाला तीन महिने लागले. दरवर्षी आम्ही नवनवीन देखावे उभारतो असे जगताप कुटुंबियांकडनं सांगण्यात आलंय. ही पारंपरिक पद्धतीची थीम परिसरामध्ये कौतुकाचा विषय ठरतोय. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरी सतीश शेठ मिसाळ तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते बाबा शेठ मिसाळ, त्यांच्या पत्नी, कुटुंब तसेच खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर तसेच त्यांचे कुटुंब तसेच जगताप कुटुंबियांचे नातेवाईक, मित्रपरिवार, परिसरामधील नागरिक, मान्यवर, महिला भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आल्या होत्या. अतिशय आपुलकीनं आयोजित केलेल्या या सांस्कृतिक सोहळ्यामध्ये सहभागी महिलांनी पारंपरिक पेहरावामध्ये हजेरी लावून झिम्मा फुगडी खेळून तर काही महिलांनी मंगळागौरीची गाणी म्हणून फेर धरला आणि अशा प्रकारे हळदी कुंकवाच्या सोहळ्याला आणखीनच रंगत आली. या कार्यक्रमात धार्मिकतेबरोबरच सामाजिक एकात्मतेचा अनोखा संगम दिसून आलाय. यावेळी मुख्य आयोजक माजी नगरसेवक श्रीकांत जगताप आणि श्रावणी जगताप यांनी प्रत्येक पाहुण्यांचे मनापासून स्वागत केलं. आयोजनामधील शिस्त, वेळेचं नियोजन आणि भक्तिभाव सर्वत्र जाणवत होता. त्यामुळे समाजामधील सर्व घटकांना एकत्र आणणारा हा अभूतपूर्व सोहळा ठरलाय. सामाजिक ऐक्य आणि संस्कृतीची जपणूक करण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगताप कुटुंबासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत.
जगताप आणि श्रावणी जगताप यांच्या कुटुंबाकडनं ह्या गौरीच्या दिवशी प्रचंड वेगळं देखावे ते उभं करतात. आपली सगळी संस्कृती, आपला इतिहास लोकांपुढे जिवंत करतात. नुसतं गौरीचं हळदी कुंकू नसतं, तर मला असं वाटतं दरवेळेस वेगळी काहीतरी संकल्पना घेऊन यांचे देखावे पाहण्यासारखे असतात. येणाऱ्या पिढीला आपली जुनी संस्कृती कळते आणि त्याच्याबद्दल आवड पण निर्माण होते. मी खरंच त्या दोघांचं या निमित्ताने कौतुक करते.
त्यांना माझ्यातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर जगताप कुटुंबामध्ये वर्षानुवर्षे ही परंपरा आहे. पहिल्यापासून आमच्या घरातले वडीलधारी लोक असतील तेव्हापासून हे चालू आहे आणि ती आज तगात परंपरा आम्ही सगळ्यांनी टिकून ठेवलेली आहे. खरं तर आजच्या पिढीला जुनी संस्कृती ही माहिती पाहिजे, यासाठी आमची दरवेळेस धडपड असते. वेगवेगळ्या विषय घेऊन आम्ही आलेलो असतो होतो आलेलो होतो. इथून मागे आम्ही जुन्या काळातील शहर असू द्यात, त्याच्यानंतर एक विवाह सोहळा जो जुन्या परंपरेचा असतो त्या पद्धतीचा आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. त्याच्यामागे वेगवेगळे विषय हाताळले. आत्ता ह्यावेळेचा आपल्या जे सण आहेत या सणांची माहिती पुढच्या पिढीला व्हावी त्याच्यासाठी आपण वेगवेगळे सण यावेळेस आपण दाखवलेले आहेत. आणि गणराया कृपेने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही दरवेळेस या अशा छोट्या छोट्या गोष्टी करण्यामध्ये सब म्हणजे खरंच त्यांचा आशीर्वाद आहे आणि हे लोक एवढी येतात, त्यांचं प्रेम, त्याच्यामुळे आम्ही हे करत जातो. दिवसेंदिवस ती गर्दी वाढत आहे, लोक स्वतःहून बघायला येतात, आवडीने बसतात, येतात, त्याच्यात आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जेव्हा आम्ही करतो त्याला आमचं साधारणतः प्लॅनिंग हे तीन महिने अगोदर झालेलं असतं की नक्की थीम काय करायचं. थीमवरती बेस आमचा सगळा विषय चालू होतो. मग हळूहळू हळूहळू करत तिथपर्यंत पोहोचतो. आणि मग ॲक्च्युली खरं तर एवढं सुंदर झाल्यानंतर त्याला भर जो येतो या सर्व प्रेम करणाऱ्या लोकांमुळे येतो की जी लोकं आजही येतात, बसतात. असं काही नाही की हळदी कुंकू हा फक्त महिलांचा सण, पुरुष वर्गही आपल्याकडे येतो, इथे दर्शन घेतो, तीर्थप्रसाद असतो, खरा अल्पोपहाराचा सुद्धा छोटासा कार्यक्रम असतो. त्यानुसार आम्ही आपलं काम करत असतो आणि गणरायाच्या कृपेने आज तागायत ती परंपरा चालू आहे.
प्रथम सगळ्यांना गौरी गणपतीच्या अ, शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे दरवर्षी वेगवेगळी थीम असती. तर गेल्या वर्षी आम्ही खेडेगाव दाखवलं होतं, त्याच्या गेल्या वर्षी अ, माझ्या सासू सासऱ्यांचं लग्न दाखवलं होतं. तर यावर्षी आत्ता काय होतं की प- बऱ्याच अ, सणांचं महत्त्व थोडं थोडं अ, चाललंय, म्हणजे मागे प पडत चाललंय. तर नव्याने अ, आपले जी पिढी आहे त्यांना सगळ्यांना एक नवीन अ, संदेश म्हणून आम्ही ही थीम केलेली आहे. तर त्याच्यामध्ये अगदी नागपंचमी असू दे, वटपौर्णिमा असू देत, त्याच्यानंतर दिवाळीचा सण असू देत, भाऊबीज असू देत, असे सगळे वेगवेगळे सण त्याच्यामध्ये साजरे केलेत. आणि ह्या सगळ्याचं जसं यांनी सांगितलं की तीन महिने आधी आमची थीम ठरलेली असती आणि अक्षरशः म्हणजे ती थीम करत असताना असं वाटतं अरे बापरे एवढं होईल का नाही, पण खरंच देवाची आणि ग- गौरीची एवढी साथ असते की ते आपोआप होतं. म्हणजे दोन दिवस रात्री जागतो, सगळं होतं, पण खूप सुंदर. आणि मेन म्हणजे इथे जेवढा म- महिला येतात किंवा जेवढा पुरुष वर्ग येतो त्यांच्या सगळ्यांचे कृपा आशीर्वाद असतात आणि कार्यक्रम खरंच खूप छान होतं. धन्यवाद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.
सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.